जय जिनेंद्र. श्री महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र दहिगाव संचलित विलासचंद्र एम मेहता औद्योगिक प्रशिक्षण दहिगाव व Ratnatraya Education सोसायटी सदाशिवनगर संचलित रत्नत्रय प्री स्कूल व स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानाने गेली 5 दिवस आपण दशलक्षण महापर्वाचे साजरा करत आहोत. याआधी आपण उत्तम क्षमा, उत्तम मार्दव, उत्तम आर्जव, उत्तम शौच याचा अभ्यास केला. आजचा दिवस पाचवा, उत्तम सत्य. उत्तम सत्य म्हणजे फक्त खरे बोलणे नव्हे. सत्य म्हणजे काय? खरे. उत्तम सत्य म्हणजे फक्त खरं बोलणे नव्हे, तर जे बोलले जाते ते हितकारक असावं, अहिंसक असावं व आत्मकल्याणकारी असावं. उत्तम सत्य हे हितकारी वाणी, कोमलता, मनवचन कर्माची एकरूपता, स्वार्थ रहित सत्य असे असावे. आता सत्याचे फायदे काय? तर सत्याचे फायदे काय? एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यास केला आणि जर एखाद्याने नाही केला, एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यास नाही केला तर त्याने खरं सांगितलं, शिक्षकाला खरं सांगितलं की माझा अभ्यास झाला नाही, तर काय शिक्षक एका दिवशी सोडून देतील. पण तेच खोटं बोलण्यासाठी त्याला 10 खोटे बोलावं लागतात, अपमानित व्हावं लागतं. दुसरी गोष्ट काय, की तो यशाच्या शिखरापासून खाली उतरतो. हा सत्याचा खोटापणा आहे. महात्मा गांधी यांनी दशलक्षण पर्वातील सत्याचा हा गुण घेतला, त्यामुळे पूर्ण भारत देश त्यांच्या विचारांनी चालते. तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक गाव असतं, त्या गावात एक माणूस असतो, सचिन नावाचा माणूस असतो. तर त्याला सचिन नावाच्या माणसाने नावाने कोण ओळखत नाही. तो एकदम सत्य बोलणारा, त्याची ओळख असते. एकदम सत्य, एक वचनी, एक तत्वी, कोणालाही न फसवणारा, कोणाला त्रास न देणारा, अहिंसक, म्हणून त्याला सत्यघोष अशी उपमा दिलेली असते. महात्मा गांधींना कशी महात्मा ही दिलेली, तशी त्याला सत्यघोष ही ना उपमा दिलेली असते. त्याला सचिन नावाने कोणच ओळखत नसतं, सत्यघोष नावाने ओळखत असतं. एके दिवशी काय असतं, एक व्यापारी असतो गावात. तो व्यापारी काय करतो, त्याला बाहेर देशात जायचं असतं व्यापार करायसाठी एक महिनाभर. मग ते व्यापारी काय करतात, त्या सत्यघोष नावाच्या व्यक्तीकडे त्यांचे चार हिरे, आता जाताना कोणाकडे द्यायचं म्हणून चार हिरे त्या सत्यघोष नावाच्या व्यक्तीकडे देतात. का त्याच्याकडेच का, तर तो एकदम म्हणजे त्या गावात त्याचं नावच तसं असतं, अहिंसक, सत्यवचनी, एकवचनी, कोणालाही न फसवणारा असं नाव असतं, त्याच्यामुळे त्याच्याकडे देतात. त्यांच्याकडे दिल्यानंतर ते बाहेरगावी जातात, पुष्कळ पुष्कळ धन कमवतात ते व्यापारी. आणि पुष्कळ धन कमवत असताना काही महिन्यानंतर माघारी आपल्या गावाला यायला लागतात. माघारी येताना समुद्राने प्रवास असतो त्यांचा. समुद्राने प्रवास असताना त्यांचे जे कमवलेले सर्व धन असतं त्या समुद्राच्या पाण्यात वाहून जातं, पडतं. मग त्यांना त्या रिकाम्या हाती यावं लागतं. मग ते रिकाम्या हाती आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी जे चार हिरे दिलेले असतात सत्यघोष नावाच्या व्यक्तीकडे, त्यांच्या घरी जातात आणि त्यांना म्हणतात, सत्यघोषजी माझे चार हिरे परत द्या मला. मग ते सत्यघोष म्हणतात, कुठले चार हिरे? नाही, तुम्ही कधी दिले नाहीत. ते त्यांना खोटं ठरवायचा प्रयत्न करतात. कोण? सत्यघोष त्यांना खोटं ठरवायचा प्रयत्न करतात. मग ते व्यापाऱ्यांना टेन्शन येतं, काय करावं काय करावं. मग ते त्या गावातील राजाकडे न्याय मागायला जातात. दोघांना बोलवलं जातं. बोलवलं गेल्यानंतर त्या सत्यघोष त्यांना खोटं पाडतो, व्यापाऱ्याचंच खोटं असेल, कारण का पूर्ण गाव सत्यघोष नावाच्या व्यक्तीच्या बाजूने जातं, का तर आतापर्यंत त्याचं कधी असं उघड झालेलं नसतं. मग त्या राजाची राणी त्यांची माणसं पाठवून याचा खरा शोध घ्यायला पाठवतात. मग त्या राणीचे जे सेवक असतात ते त्याचा शोध घेतात आणि त्याच्या घरात ते चार हिरे सापडतातच. मग त्याच्यानंतर परत सभा बोलवली जाते राजाच्या दरबारी. मग राजाच्या दरबारी सभा बोलवल्यानंतर त्याची जो खोटेपणा आहे तो उघडा पडतो. उघडा पडल्यानंतर त्याची जी सत्यघोष नावाची पदवी आहे ती काढून घेतली जाते. तोटे बघा, हा एक किती मोठा तोटा झाला. सत्यघोष नावाची जी पदवी दिलेली असती ती सत्यघोष नावाची पदवी काढून दिली जाते. त्याच्यावर खोटेपणाचा आरोप दिला जातो आणि त्याला गावातून आहे असं त्याचं सगळं घरातलं जप्त केलं जातं आणि आहे असं त्याला गावातून बाहेर काढलं जातं. म्हणजे तो ज्यावेळेस खरा बोलत होता त्यावेळेस त्याला किती मोठी, सचिन हे त्याचं नाव कोण घेत नव्हतं, सत्यघोष म्हणत होतं. आणि ज्यावेळेस तो खोटं बोलला त्यावेळेस त्याची ती पदवी काढून घेतली जाते, सगळं त्याचं घर संपत्ती सगळा पैसा सगळं कमवलेलं नाव सगळं काढून घेतलं जातं आणि त्याला गावातून हाकलून दिलं जातं.
तर सत्याचा फायदे आणि तोटे कळाले तुम्हाला ह्या गोष्टीवरून. भगवान महावीर यांनी सत्यासाठी आपलं आयुष्य खर्च केलं, पूर्ण आयुष्य. म्हणून पूर्ण जग त्यांना पुजतं. भगवान महावीर यांना अहिंसक सत्यवादी म्हणून पूर्ण जग पुजतं. ज्याप्रमाणे भगवान महावीर, महात्मा गांधी यांनी सत्यनिष्ठ आयुष्य जगले, याप्रमाणे आपणही त्यांच्या मार्गावर चालण्याचा आजच्या दिवशी उत्तम सत्य या दिवशी आपण संकल्प करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.